हॅलो डॉक्टर साहेब नमस्कार नमस्कार आमदार बांगर बोलतो हा नमस्कार साहेब नमस्कार ते एक आदित्य माणिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा हो, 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 ते हो, हो, हो. तीन लाखाचं मेडिकल आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तिचे म्हणजे हे झालंय बिल झालंय एक लाख ऐंशी हजार रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिले तर मला वाटतं आता दहा दिवसाचे म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य आहे माहित नाही त्याची कंडिशन कंडिशन किती खराब असू द्या ना तिला काय अमृत पाजले का तुम्ही दहा दिवसाचे सहा लाख रुपये कशाला म्हणतात तुम्ही ना त्यांचा भाऊ डॉक्टर आहे दादा मला सगळीच कल्पना आहे माझा भाऊ एमबीबीएस एमडी आहे त्यांना ना इम्युनोग्लोबुलिन नावाचं इंजेक्शन द्यावं लागलं तीन लाख पाच हजार रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब नाही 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 गैरसमज गैरसमज काही पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडे तीन लाख पाच हजार रुपये बिलिंग दिलं म्हणजे मेडिकलचे आणि एक लाख आपलं दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये आपल्या दवाखान्याचं बिल झालंय त्याच्यातलं एक लाख ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये आम्ही जमा केले अजून काय आता आता बाकीचे जे पैसे राहिलेत ते आता तेवढं कमीत कमी डिस्काउंट तर द्या एकवीस हजार रुपये डिस्काउंट देताय तुम्ही म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला मेडिकल आमचं आणि तीन लाख रुपये द्यायचे म्हणजे किती पद हो सांगा बरं नाही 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 आपण आहे ना आता आपण फोनवर बोलतोय हा ते जरा बोलणं आपल्याला एक तर पेशंट अतिशय गंभीर होता व्हेंटिलेटरवर होता आव, किती व्हेंटिलेटर असू द्या ना रोजचे किती रुपये लागायला त्याला मेडिकलचे सोडून तुम्हाला असेल अरे असं गोर गरिबाला लुटू नका हो नहीं, आज जोडून आपल्याला विनंती आहे हे बघा प्लीज तुम्हीच मला सांगू नका तुम्ही मला काहीच सांगू नका तुम्ही या पद्धतीनं जर तुम्हाला दवाखाना चालवायचा असाल तर आम्हाला घ्यायचा अधिकार आहे तीन सहा लाख रुपये कशाला घेता हो हा तीन लाख पाच हजार रुपये तुम्ही मेडिकल मेडिकलचे घेतले आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तुम्ही हॉस्पिटलची फीस घेता हॉस्पिटलचं बिल आहे ना एक तर मी डॉक्टर एक काम करणार ना तिथे ते ठरल्याप्रमाणे बिल अरे कशाचा ठरल्याप्रमाणे अहो डॉक्टर साहेब आळ्या पडतीला आलं लक्षात असे गोरगरीब लोकांना लुटू नका मी आता आरोग्य मंत्र्याला बोललोय हे हे योग्य नाही तुमचं ध्यानात ठेवा म्हणजे जेवढा मोठा युनिट तुमचं हॉस्पिटल म्हणजे तुम्ही लोकांना लुटायसाठी केलंय का हे लुटणं कसं काय म्हणणार पेशंट चांगला झाला अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो हा जे ठरलं आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता तुम्ही किती पेशंट वाटत पण नातेवाईकांनी मला बोलले ना त्यांनी सांगाव की आम्ही लुटले किंवा आम्ही मी त्यांचा नातेवाईक आहे हो माझ्या मतदारसंघात पेशंट आहे तो नाही मग तुम्ही मला अधिकाने फोन केलात की पेशंट आपण दुसरीकडे शिफ्ट केला असत त्यांना कुणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं पण ही मदत आहे का अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस सांगावर सगळं तुमचं म्हणणं काय माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका बर ठीक आहे करा तेवढी मदत